राष्ट्रवादीचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांचा दुचाकीचा अपघात झाला. यात त्यांचे निधन झाले आहे. माजी आमदार दुचाकीने जात असताना एका मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली होती. या अपघातात तुकाराम बिडकर गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. त्यांना बिडकर यांचा अपघात अकोल्यातल्या राष्ट्रीय महामार्गावरील शिवणीजवळ झाला होता. बिडकर त्यांच्यावर अकोलामधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. त्याच दरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. अकोला जिल्ह्यातील अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि मूर्तिजापूरचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांचे अपघातात निधन झाले. अकोलामधील शिवणी शिवर गावाजवळील पेट्रोल पंपासमोर एका मालवाहू वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अकोला विमानतळावर भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री बावनकुळे यांना विमानतळावर भेटले होते. बावनकुळे यांना भेटून बिडकर दुचाकीने घरी येत होते. तुकाराम बिडकर यांनी 2004 ते 2009 या काळात आमदारकी भूषवली होती. मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार होते ते.
मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा विदर्भ वैज्ञानिक महामंडळाचे अध्यक्ष तुकाराम बिडकर यांचे नुकतेच अपघाती मृत्यू झाल्याची गांभीर्यजनक घटना समोर आलेली आहे. आणि या घटनेमुळे काय होईना मूर्तिजापूर विधानसभेवर असेल किंवा राष्ट्रवादीला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. माझ्यासोबत आहेत सहकार नेते तथा मूर्तिजापूर विधानसभेचे माजी आमदार ॲडव्होकेट सुहास तिडके साहेब. त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया. नेमकं त्यांनी तुकाराम बिडकर असतील किंवा राष्ट्रवादीमध्ये बरेच काळ त्यांनी काढलेला आहे आणि यांच्या निधनामुळे, तुकाराम बिडकर यांच्या निधनामुळे राष्ट्रवादीला मोठा धक्का सहन करावा लागत आहे. त्यांच्यासोबतच्या आठवणी आणि त्यांच्यासोबत काढलेल्या काही आठवणी आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया.
आज तुकाराम भाऊ गेले, ही दुर्दैवी घटना ही कसं तरी असह्यच होत आहे आम्हाला. तर ही केवळ राष्ट्रवादीच्याच लोकांना दुःख झालं असं नाही, मतदारसंघातले सर्वसामान्य जनता जी होती सगळे दुःखी झालेले आहेत. आमच्या या मूर्तिजापूर मतदारसंघात इरिगेशनचे जे काही प्रोजेक्ट वगैरे आले आहेत, दोन्ही काटेपूर्णा प्रोजेक्ट, उमा प्रोजेक्ट, सगळे तुकाराम भाऊच्या प्रयत्नामुळे आलेले आहेत. ITI, त्याच्यानंतर पॉलिटेक्निक कॉलेज, सगळे तुकाराम भाऊनं आणलेल्या घटना आहेत आणि हे अजरामर झाले आहेत असं मी म्हणेन. कारण ते ह्या ज्या त्यांनी जे डेव्हलपमेंट केलेलं आहे हे सगळं विकासाभिमुख असा नेतृत्व आज गेलं असं म्हणावं लागेल. आता ते राहिलेले त्यांचे काही अधुरे कार्य आहेत ते पुढल्या आमदारांनी तरी पूर्ण करावे अशी मी आशा करतो. पण तुकाराम भाऊ एवढं कार्य कोणी करू शकेल असं मला तरी वाटत नाही आहे. पण तरी आपापल्या परीनं थोडासा खारीचा का असेना वाटा प्रत्येकानं उचलावा. आणि तुकाराम भाऊचे जे स्वप्न होते, विशेषतः म्हणजे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडे त्यांचं लक्ष राहत होतं. आणि म्हणून अशा दृष्टीनंही आपण सर्वांनी मिळून तुकाराम भाऊचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्याकरता कटिबद्ध व्हावं एवढीच मी आजच्या प्रसंगी विनंती करतो आणि तुकाराम भाऊंना श्रद्धांजली अर्पण करतो.
साहेब, तुकाराम भाऊंच्या निधनामुळे राष्ट्रवादीला एक मोठा धक्का म्हणाल किंवा खिंडार बसली असं म्हणायला वावगं ठरणार नाही.
मी मगाशीच बोललो तुम्हाला की राष्ट्रवादीला धक्का नाही आहे, हा पूर्ण विकास मतदारसंघातील सगळ्या जनतेला हा धक्का आहे. आणि केवळ राष्ट्रवादीचे नेते नव्हतेच ते, आता तर त्यांनी पक्ष बदलला, ते दुसऱ्या राष्ट्रवादीत गेले. आता त्या राष्ट्रवादीचा इथे काही संबंध नाही, पण तो विकास पुरुष गेला असं मला म्हणायचं आहे.
साहेब, त्यांच्यासोबत आपण काही घालवलेल्या आठवणी इथे
आता इतकी आठवणी आहे की त्याच्यातल्या कोणत्या आठवणी सांगून कोणत्या नाही हेच मला कळत नाही आहे.
काही अशा एक एखादी अशी आठवण असेल आपली की त्यांच्यासोबत आपण.
प्रत्येक गोष्ट मला ते सांगत होते, विचारत होते, हे असं करायचं तसं करायचं, म्हणून माझी सल्लासुद्धा ते घेत होते. आणि मी तसा एक अपंगासारखा पडलेला माणूस, मी जर गेलो असतो तरी बरं झालं असतं असं वाटायला लागलं. परंतु तुकाराम भाऊसारखं एक नेतृत्व आज या मतदारसंघातून गेलं, ही फारच दुर्दैवी घटना घडली असं मी मानतो.
नमस्कार भाऊ.
नमस्कार, बोला आता.
काय सांगाल भाऊ, एक माजी आमदार तुकाराम बिडकर यांच्या निधनामुळे मोठा महायुतीला धक्का मानावा लागेल, काय सांगाल त्यांच्यासोबतच्या आठवणी?
अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. दुःखद अंतकरणानं माझे मार्गदर्शक, मोर्चावरचे माजी आमदार तथा रंगमंचावर एक चांगला अभिनय करणारे आणि एक चांगले मोठे भाऊ म्हणून, एक चांगला नेता म्हणून, एक चांगले शिक्षक म्हणून, एक चांगले मित्र म्हणून आणि एक चांगलं कुटुंब वत्सल व्यक्ती म्हणून आज जिल्ह्यात त्यांनी आपली एक, जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात एक नवीन ओळख तयार केली होती.
नक्कीच.
तुकाराम भाऊ बिडकर कधी आमदार म्हणून, कधी राजकारणी म्हणून, कधी सामाजिक क्षेत्रात, कधी पडद्यावर, तर प्रत्येक रोल त्यांनी यशस्वीपणे पार पाडला.
हो ना.
आणि आज 3 महिने पहिले ऍक्सिडेंट झाला होता, आज परत ऍक्सिडेंटनी त्यांनी त्यांची प्राणज्योत मावळली. आज जिल्ह्याची खूप मोठी हानी झालेली आहे, हे न भरून निघणारी आहे.
नक्कीच.
मी माझ्या पिंपळे परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि व्यक्तिगत भाऊंना श्रद्धांजली अर्पित करतो.
भाऊ, त्यांच्यासोबतच्या तुमच्या काय आठवणी आणि काय एक प्रसंग सांगाल की जो?
मी 2009 मध्ये आमदार झाल्यावर राजकीय वैरव तर फक्त आचारसंहिता असते तिथपर्यंत.
हो.
त्यांनी त्यांच्या पक्षाचा प्रचार करायचा, मी माझ्या पक्षाचा प्रचार करायचा.
हो.
लगेच मी निवडून आल्यावर Mumbai ला गेलो तर मला काही माहिती नव्हती आणि राहण्याची व्यवस्था मी त्यांच्या रूम मध्ये गेलो.
हो. हो.
त्यांनी मला 3 घंटे बसून संपूर्ण आमदारकीमध्ये महत्वाच्या असणाऱ्या गोष्टी, विकास कार्य,
हो.
ज्या काही बारीक सारीक उणिवा असतात संपूर्ण त्यांनी मला सांगितल्या आणि सांगितलं कधी तुला जर काही आवश्यकता लागली मला फोन कर.
हो. म्हणजे हो.
आणि अनेक अधिकाऱ्याशी त्यांनी माझी ओळख करून दिली की बाबा मी आमदार होतो, आता SC राखीव झाला, हे आता माझ्या मतदारसंघाचे आमदार आहे.
नक्की.
म्हणजे विकासाचा ध्यास असणारा व्यक्ती म्हणजे तुकाराम भाऊ बिडकर.
धन्यवाद भाऊ, आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
हो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।